दशक पाचवा, समास सातवा, बद्ध लक्षण. श्रीराम. सृष्टी जे का चराचर, जीव दाटले अपार, परिते अवघे चत्वार बोलिजेती श्रीराम. ऐकतयांचे लक्षण चत्वार ते कोण कोण, बद्ध मुमुक्ष साधक जाण, चौथा सिद्ध श्रीराम. या चौघान विरहित काही सचराचरी पाचवा नाही, आता असो हे सर्वही विशद करू श्रीराम. बद्ध म्हणजे तो कोण, कैसे मुमुक्षाचे लक्षण, साधक सिद्ध ओळखण कैसी जाणावी श्रीराम. श्रोती व्हावे सावध, प्रस्तुत ऐका बद्ध, मुमुक्ष साधक आणि सिद्ध पुढे निरोपिले श्रीराम. आता बद्ध तो जाणीजे ऐसा, अंधारीचा अंध जैसा, चक्षुवीण दाही दिशा शून्याकार श्रीराम. भक्त ज्ञाते तापसी, योगी वीतरागी संन्यासी, पुढे देखता दृष्टीसी येणार नाही श्रीराम. न दिसे नेणे कर्माकर्म, न दिसे नेणे धर्माधर्म, न दिसे नेणे सुगम परमार्थ पंथ श्रीराम. तयास न दिसे सत्शास्त्र सत्संगती सत्पात्र, सन्मार्ग जो का पवित्र तोही न दिसे श्रीराम. न कळे सारासार विचार, न कळे स्वधर्म आचार, न कळे कैसा परोपकार दान पुण्य श्रीराम. नाही पोटी भूतदया, नाही सुचिस्मंत काया, नाही जनासी निववावया वचन मृद श्रीराम. न कळे भक्ती न कळे ज्ञान, न कळे वैराग्य न कळे ध्यान, न कळे मोक्ष न कळे साधन यानावबद्ध श्रीराम. न कळे देव निश्चयात्मक, न कळे संतांचा विवेक, न कळे मायेचे कौतुक यानावबद्ध श्रीराम. न कळे परमार्थाची खूण, न कळे अध्यात्म निरूपण, न कळे आपणासी आपण यानावबद्ध श्रीराम. न कळे जीवाचे जन्ममूळ, न कळे साधनाचे फळ, न कळे तत्वता केवळ यानावबद्ध श्रीराम. न कळे कैसे ते बंधन, न कळे मुक्तीचे लक्षण, न कळे वस्तुविलक्षण यानावबद्ध श्रीराम. न कळे शास्त्रार्थ बोलिला, न कळे निजस्वार्थ आपुला, न कळे संकल्पे बांधला यानावबद्ध श्रीराम. जयासी नाही आत्मज्ञान हे मुख्य बद्धाचे लक्षण, तीर्थव्रत दान पुण्य काहीच नाही श्रीराम. दया नाही करुणा नाही, आर्जव नाही मित्री नाही, शांती नाही क्षमा नाही यानावबद्ध श्रीराम. जे ज्ञानविषयी उणे तेथे कैची ज्ञानाची लक्षणे, बहुसाल कुलक्षणे यानावबद्ध श्रीराम. नाना प्रकारीचे दोष करिता वाटे परमसंतोष, बाष्कळपणाचा हव्यास यानावबद्ध श्रीराम.
बहुकाम बहुक्रोध बहुगर्व बहुमद बहुद्वंद बहुखेद यानावबद्ध श्रीराम. बहुदर्प बहुदंभ बहुविषय बहुलोभ बहुकर्कश बहु अशुभ यानावबद्ध श्रीराम. बहुग्रामणी बहुमत्सर बहु असूया तिरस्कार बहुपापी बहुविकार यानावबद्ध श्रीराम. बहु अभिमान बहुताठा बहु अहंकार बहुफाटा बहु कुकर्माचा साठा यानावबद्ध श्रीराम. बहु कापट्य वादविवाद बहु कुतर्क भेदाभेद बहु क्रूर कृपामंद यानावबद्ध श्रीराम. बहुनिंदा बहुद्वेष बहु अधर्म बहु अभिलाष बहु प्रकारीचे दोष यानावबद्ध श्रीराम. बहुभ्रष्ट अनाचार बहु नष्ट एकंकार बहु अनित्य अविचार यानावबद्ध श्रीराम. बहुनिष्ठुर बहुघातकी बहुहत्यारा बहुपातकी तपीळ कुविद्या अनेकी यानावबद्ध श्रीराम. बहुदुराशा बहुस्वार्थी बहुकळह बहु अनर्थी बहुडाईक दुर्मती यानावबद्ध श्रीराम. बहुकल्पना बहुकामना बहुतृष्णा बहुवासना बहुममता बहुभावना यानावबद्ध श्रीराम. बहुविकल्पी बहुविषादी बहुमूर्ख बहुसमंदी बहुप्रपंची बहु उपाधी यानावबद्ध श्रीराम. बहुवाचाळ बहुपाषांडी बहुदुर्जन बहुथोतांडी बहुपैशून्य बहुखोडी यानावबद्ध श्रीराम. बहु अभाव बहुभ्रम बहुभ्रांती बहुतम बहुविक्षेप बहुविराम यानावबद्ध श्रीराम. बहुकृपण बहुखंदस्ती बहु आदखणा बहुमस्ती बहु असत्क्रिया व्यस्ती यानावबद्ध श्रीराम. परमार्थविषयी अज्ञान प्रपंचाचे उदंड ज्ञान नेणे स्वये समाधान यानावबद्ध श्रीराम. परमार्थाचा अनादर प्रपंचाचा अत्यादर संसार भार जोजार यानावबद्ध श्रीराम. सत्संगाची नाही गोडी संत निंदेची आवडी देहे बुद्धीची घातली बेडी यानावबद्ध श्रीराम. हाती द्रव्याची जपमाळ कांता ध्यान सर्व काळ सत्संगाचा दुष्काळ यानावबद्ध श्रीराम. नेत्री द्रव्यदारा पहावी श्रवणी द्रव्यदारा ऐकावी चिंतनी द्रव्यदारा चिंतावी यानावबद्ध श्रीराम. काया वाचा आणि मन चित्तवित्त जीव प्राण द्रव्यदारेचे करी भजन यानावबद्ध श्रीराम. इंद्रिये करून निश्चळ चंचळ होऊ नेदी पळ द्रव्यदारेसी लावी सकळ यानावबद्ध श्रीराम.
द्रव्यदारा तेची तीर्थ, द्रव्यदारा तोची परमार्थ, द्रव्यदारा सकळ स्वार्थ, म्हणे तो बद्ध श्रीराम. व्यर्थ जाऊ नेदी काळ, संसार चिंता सर्व काळ, कथा वार्ता तेची सकळ, या नाव बद्ध श्रीराम. नाना चिंता नाना उद्वेग, नाना दुःखाचे संसर्ग, करी परमार्थाचा त्याग, या नाव बद्ध श्रीराम. घटिकापळ निमिष भरी, दुष्चित नवता अंतरी, सर्व काळ ध्यान करी, द्रव्यदारा प्रपंचाचे श्रीराम. तीर्थयात्रा दानपुण्य, भक्ती कथा निरूपण, मंत्रपूजा जपध्यान, सर्वही द्रव्यदारा श्रीराम. जागृती स्वप्न रात्री दिवस, ऐसा लागला विषय ध्यास, नाही क्षणाचा अवकाश, या नाव बद्ध श्रीराम. ऐसे बद्धाचे लक्षण, मुमुक्षपणी पालटे जाण, ऐकते ही ओळखण, पुढील ये समासी श्रीराम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे बद्ध लक्षण नाम समास सातवा समाप्त. दशक पाचवा समास सातवा बद्ध लक्षण. श्रीराम. श्री समर्थ म्हणतात की ही जी चराचर सृष्टी आहे त्यात अपार जीवांची गर्दी झालेली आहे. यातील मनुष्यांचे चार प्रकारात वर्गीकरण केले आहे. ते चार प्रकार कोणते, त्यांची लक्षणे काय ते तू ऐक. बद्ध, मुमुक्षु, साधक आणि सिद्ध हे चार प्रकार तू जाणून घे. सर्व चराचर सृष्टीत या चार प्रकाराहून पाचवा प्रकार नाही. आता या सर्व प्रकारांचे वर्णन करूया. बद्ध म्हणजे कोण, मुमुक्षूचे लक्षण काय, साधक कोण व सिद्ध कोण हे कसे ओळखावे ते ऐक. श्रोत्यांनी सावध व्हावे. येथे प्रथम बद्ध कोणते सांगून नंतर पुढे मुमुक्षु, साधक व सिद्ध यांचे वर्णन केले जाईल. आता बद्ध कसा असतो ते ऐका. अंधारात चाचपडणाऱ्या आंधळ्या माणसासारखी बद्धाची अवस्था असते. तो अज्ञानरूपी अंधारात चाचपडत असतो. आंधळ्या माणसाला डोळे नसल्याने दहाही दिशा जसा शून्याकार भासतात तशी बद्ध माणसाची स्थिती असते. भक्त, ज्ञानी, तापसी, योगी, विरक्त व संन्यासी त्याच्यासमोर आले तरी त्याला ते दिसत नाहीत, म्हणजे तो त्यांना जाणू शकत नाही. चांगले कर्म, वाईट कर्म, धर्म व अधर्म इत्यादी जणू काय त्याला दिसतच नाहीत. त्याप्रमाणे सोपा असा परमार्थ मार्ग तोही त्याला दिसत नाही. त्याला खरे शास्त्र, सत्संगती, सत्पात्र किंवा अत्यंत पवित्र असा सन्मार्ग यांपैकी काहीच दिसत नाही. सारासार विचार म्हणजे काय, स्वधर्म म्हणजे काय, त्याचा आचार कसा असतो, परोपकार कसा करावा, दान कसे द्यावे, पुण्य कसे संपादन करावे वगैरे तो काहीच जाणत नाही. त्याच्या अंतःकरणात भूतदया नसते. त्याचा देह पवित्र स्वच्छ नसतो किंवा लोकांशी मृदू भाषण करून त्यांना निवविणेही त्याला जमत नाही.
ज्याला भक्ती, ज्ञान, वैराग्य, ध्यान, मोक्ष किंवा साधना यातील काहीच कळत नाही त्याला बद्ध म्हणावे. ज्याला देवासंबंधी निश्चयात्मक ज्ञान नसते, संतांचा विवेक किंवा मायेचे कौतुक याबद्दल काहीच माहीत नसते त्याला बद्ध म्हणावे. ज्याला परमार्थाची खूण किंवा अध्यात्म निरूपण ह्याचा गंधही नसतो, जो स्वतःसही जाणत नाही त्यास बद्ध म्हणावे. जीवाचे जन्ममूळ कोणते, साधनांचे फळ काय हे ज्याला कळत नाही, बंधन कसे असते, मुक्तीचे लक्षण कोणते, आत्मवस्तू कशी विलक्षण आहे हे ज्याला कळत नाही तो बद्ध. शास्त्रार्थाचे वर्णन केले तरी ज्याला कळत नाही, ज्याला स्वतःचा स्वार्थ कोणता हे कळत नाही अथवा संकल्पाने जीव कसा बद्ध होतो हे कळत नाही तो बद्ध जाणावा. बद्धाचे मुख्य मुख्य लक्षण म्हणजे त्याला आत्मज्ञान नसते. याखेरीज तीर्थ, व्रत, दान, पुण्य इत्यादी काहीच त्याला माहीत नसते. त्याच्या ठिकाणी दया, करुणा, आर्जव, मैत्री, शांती, क्षमा इत्यादींचा अभाव असतो. ज्याला आत्मज्ञान नसते त्याच्याजवळ ज्ञानाची लक्षणे कशी असणार? ज्याच्या अंगी अनेक कुलक्षणे असतात तो बद्ध जाणावा. नाना प्रकारचे दोष करण्यातच ज्याला संतोष वाटतो व बाष्कळपणाची ज्याला हौस असते तो बद्ध जाणावा. अतिकाम, अतिक्रोध, अतिगर्व, अतिमद, अतिभांडखोरपणा, अतिखेद, अत्यंत दर्प, खूप दंभ, अतिविषयासक्ती, अतिलोभ, अत्यंत कर्कशपणा, अति अशुभ वृत्ती या सर्व अवगुणांनी जो युक्त असतो तो बद्ध असतो. ज्याच्या ठिकाणी अति गावगुंडपणा असतो, जो अति मत्सरी असतो, लोकांचा अत्यंत तिरस्कार करतो, अशा अत्यंत पापी अतिविकारी माणसाला बद्ध म्हणावे. अत्यंत अभिमान, अतिगर्व, अति अहंकार व अत्यंत वटवट व कुकर्मांचा मोठा साठा ज्याच्याजवळ असेल तो बद्ध जाणावा. जो अत्यंत कपटी, वादविवाद करणारा, फार कुतर्क करणारा, भेदाभेद करणारा, अत्यंत क्रूर व कृपाशून्य असतो तो बद्ध असतो. जो खूप निंदा द्वेष करतो, अत्यंत अधर्मी आणि अभिलाषी असून ज्याच्यापाशी नाना प्रकारचे दोष असतात तो बद्ध जाणावा. जो अतिभ्रष्ट, अनाचारी, नष्ट, सर्व गोलकार समजणारा, अत्यंत अनितिमान, अविचारी असतो तो बद्ध. अत्यंत निष्ठुर, घातकी, हत्यारा, पातकी, तापट व ज्याच्याजवळ अनेक कुविद्या असतात तो बद्ध जाणावा. अत्यंत दुराशा, स्वार्थीपणा, भांडखोरपणा, अनर्थ करण्याचा स्वभाव, दावेदारी, दुर्मती या अवगुणांनी युक्त असतो तो बद्ध समजावा. कल्पना, कामना, तृष्णा, वासना, ममता व भावना यांचा अतिरेक ज्याच्यापाशी असतो तो बद्ध. जो अत्यंत विकल्पी, विषादी, मूर्ख, नातलगांचा हव्यास असणारा, प्रपंचात रत असणारा, ज्याला अनेक उपाधी लावून घेण्याची हौस असते तो बद्ध होय. अतिवाचाळ, पाखंडी, दुर्जन, थोतांड करणारा, निंदा, चहाडी, खोडसाळपणा करणारा असेल तो बद्ध जाणावा. नास्तिक्य, भ्रम, भ्रांती, तमोगुण, व्याप, पसाऱ्याची आवड, आळसाची अति आवड ज्याला असेल तो बद्ध होय. अतिकृपण, अत्यंत दांडगा, अत्यंत मत्सरी, ज्याला अतिमस्ती आहे व जो शास्त्रविरुद्ध असत्कर्मे करतो तो बद्ध समजावा.
ज्याला परमार्थाविषयी अज्ञान असते पण प्रपंचाचे उदंड ज्ञान असते, जो असमाधानी असतो तो बद्ध होय. ज्याला परमार्थाविषयी अनादर असतो आणि प्रपंचाविषयी अत्यंत आदर असतो, जो संसाराचा भार वाहता वाहता बेजार झालेला असतो तो बद्ध असतो. सत्संगाची ज्याला गोडी नसते, संतांची निंदा करणे आवडते व देहबुद्धीच्या बेडीने जो जखडलेला असतो तो बद्ध होय. ज्याच्या हातात द्रव्याची जपमाळ असते, जो बायकोचे सर्व काळ ध्यान करीत असतो व ज्याच्याजवळ सत्संगाचा दुष्काळ असतो तो बद्ध जाणावा. डोळ्यांनी द्रव्यदारा पाहावी, श्रवणाने त्यांच्याविषयी ऐकावे, द्रव्यदारेचे चिंतन करावे ही बद्धाची लक्षणे आहेत. काया वाचा मन चित्त वित्त जीव प्राण ह्यांनी जो द्रव्य आणि दारा ह्यांचेच भजन करतो तो बद्ध. इंद्रिये एकाग्र करून त्यांना जराही इकडे तिकडे न जाऊ देता त्यांना जो द्रव्य व दारेकडेच लावतो तो बद्ध होय. द्रव्यदारा हेच ज्याचे तीर्थ असते, तोच ज्याचा परमात्मा व सर्व स्वार्थही असतो त्याला बद्ध म्हणावे. जो आपला सर्व वेळ संसार चिंता करण्यात घालवतो, दुसऱ्या गोष्टीत वेळ गेला तर व्यर्थ गेला असे ज्याला वाटते व जो सर्व काळ प्रपंचाच्या कथा करीत असतो तो बद्ध जाणावा. नाना चिंता, नाना उद्वेग, नाना दुःखाचे प्रसंग यांनी बेजार झाल्याने जो परमार्थाचा त्याग करतो तो बद्ध होय. जो घटिका पळ इतकेच नव्हे तर निमिषभरही दुश्चित्त न होता अंतरात सर्व काळ द्रव्यदारा व प्रपंच ह्यांचे ध्यान करीत असतो तो बद्ध होय. ज्याच्या दृष्टीने तीर्थ, यात्रा, दान, पुण्य, भक्ती, कथा, निरूपण, मंत्र, पूजा, जप, ध्यान सर्व काही द्रव्यदाराच असते तो बद्ध. ज्याला जागृत अवस्था, स्वप्नावस्था यातही रात्रंदिवस विषयांचा ध्यास लागलेला असतो, ज्याला दुसऱ्या गोष्टीस क्षणाचाही अवसर नसतो तो बद्ध होय. याप्रमाणे बद्धाची जी लक्षणे सांगितली आहेत ती मुमुक्षुत्व प्राप्त झाल्यावर पालटतात. त्यांची ओळख पुढल्या समासात ऐकावी असे श्री समर्थ म्हणतात. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे बद्ध लक्षण नाम समास सातवा समाप्त.